रोखलं होतं आणि औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी होऊ शकत नाही हेही सांगितलं होतं आणि पुन्हा आता तो क्रूर कर, कर, कर्मा औरंग्या त्याचं कौर्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य हे जग जाहीर आहे आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की छावा सिनेमा बघा आणि त्यामध्ये किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि त्यांचा इतिहास वाचा आणि औरंगजेबाचा इतिहास वाचा औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांचं जे चाळीस दिवस त्यांनी हलाल करून त्यांना ठा मारलं आणि या औरंगजेबाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरं तोडली आया बहिणींच्यावर अत्याचार झाले आणि त्यावेळेस सर्वसामान्य या महाराष्ट्रातल्या जनतेला जनतेचा जो छळ केला हजारो लोकांची कत्तल केली आणि काशी विश्वेश्वर इतर अनेक मंदिर तोडली असा औरंगजेब कुशल प्रशासक कसा होऊ शकतो आणि त्याचे गुणगान जो अबू आजमी गातोय याचा धिक्कार आम्ही केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने हे या म्हणजे आपले जे राष्ट्रपुरुष आहेत छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे आपली दैवत आहेत आणि त्यांचा अवमान करणं म्हणजे एक प्रकारचा राष्ट्रद्रोह आहे आणि म्हणून त्याप्रमाणे काल देखील काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आजही मी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे राष्ट्रद्रोहाचा देखील गुन्हा दाखल होईल झाला पाहिजे त्याचबरोबर त्यांच्यावर कठोर कारवाई निलंबनाची झाली पाहिजे अशा प्रकारचं मत सगळ्यांचंच आहे आणि मग तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच आहे आणि म्हणून त्यांचं निंदाजनक वक्तव्य मी कालही म्हणालो की यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे म्हणून त्याचे पडसाद आज विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये उमटलेले हा ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल आरोप करून किंवा औरंगजेबाचं उदात्तीकरण करून त्यांना महाराष्ट्रातली जनता माफ करणार नाही महाराष्ट्रातली जनता छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांना दैवत मानणारी आहे त्यामुळे त्यांचा जो विचार असेल की हे कुणाला तरी बरं वाटावं म्हणून आम आणि औरंग्याच उदात्तीकरण करणं हे त्यांना परवडणार नाही एवढंच मी त्यांना इशारा देऊ इच्छितो